सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
मतदार आहेत. काका नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव सिकंदर चाचा म्हणतात मला.
अच्छा चाचा, पुणे महानगरपालिकेची निवडणूक होती, या प्रभागामधलं विजय बाळासाहेब दगडे उभे आहेत, काय वाटतं त्यांच्याविषयी तुम्हाला?
मला आनंद वाटतो, फक्त चांगले मतदारांनी निवडून यायची.
अच्छा, त्यांची खूण कुठली आहे?
हाताचा पंजा.
अच्छा, विजय भाऊंच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? त्यांनी कधी कामं पिण्याचं पाणी असेल, ड्रेनेज लाईन, रस्ते कामं केलीत का?
सर्व चांगले कामं केलेले आहेत.
अच्छा, गोरगरिबांना काय मदत केली?
गोरगरिबांना मदत केलेली आहे.
अच्छा अच्छा अच्छा, त्यामुळे ते निवडून येणार.
हा, ते निवडून येणार आहेत 100%, अशी माझी विनंती आहे.
हा, अच्छा, धन्यवाद. चला आता आपल्या बरोबर काही या ठिकाणी व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्याबरोबर जाणून घेतोय की आगामी जी निवडणूक आहे ती निवडणुकीच्या संदर्भात आपण वेगवेगळ्या मतदारांच्या बरोबर चर्चा करतोय. बघूया. दादा, तुमचं नाव काय?
प्रतीक चांदगुडे.
चांदगुडे दादा, काय वाटतं तुम्हाला, तुमचे पुणे महानगरपालिकेची निवडणूक 15 तारखेला होणार आहे आणि सर्व राजकीय पक्षांनी या ठिकाणी मोठ्या ताकदीने लढाई टाकलेली आहे. या ठिकाणी तुमच्या प्रभाग क्रमांक 41 मध्ये तुमचे लायबल उमेदवार कोण जे तुम्हाला वाटतात की त्यांच्या मधनं समाजाची काम झालेलं आहे, इथल्या प्रभागाचं काम झालेलं आहे, आणि ते उमेदवार कोण?
विजय शेठ दगडे, विजयभाऊ दगडे, जे आमचे पहिल्यापासून मार्गदर्शक आहेत. आम्ही असं कुठला पक्ष बघून आम्ही मत नाही देत. आम्ही फक्त आमचा माणूस जो आमच्यासाठी काम करतोय त्या माणसासाठी आम्ही मत देतोय, तो म्हणजे विजयभाऊ दगडे.
त्यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे किंवा त्यांनी काय?
त्यांना तुम्ही कधी रात्री कधीही फोन करा, तुम्ही रात्री 1 वाजता करा, 2 वाजता करा, तो माणूस तुमच्या 100% वेळेला येणार. हा माझ्यासोबत स्वतः घडलेला आहे. म्हणजे आपल्यासाठी लय जवळचा माणूस आहे तो. कधी तुम्ही कुठल्याही संकटात त्यांना फोन करा, तुमच्यासाठी 2 मिनिटात तो येणार माणूस, म्हणजे विजय शेठ दगडे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला वाटतं 100% ते निवडून येणार?
100% येणार.
तुमच्या प्रभागामध्ये काय पाण्याचे प्रॉब्लेम किंवा रस्ते किंवा कोरोना काळामध्ये कुणी काय मदत केली का?
आतापर्यंत माझ्यापर्यंत दुसरं कोणीच पोहोचलं नाही, फक्त एकच माणूस पोहोचला म्हणजे आमचे विजयभाऊ. आणि इकडे पाण्याचा प्रॉब्लेम भरपूर होता. माझ्या स्वतः हॉटेलला होता इथं, त्यांना मी 2 मिनिटं कॉल केला की सर आपल्याला असा असा प्रॉब्लेम आहे, त्यांनी 2 मिनिटात आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला.
त्यामुळे ते निवडून येणार.
100%. माझ्या माझ्या 3 भावांचं, आमच्या तिघांचं मत आमचं फिक्स आहे.
अच्छा, त्यामुळे हाताचा पंजा,
हा, हाताचा पंजा फिक्स आहे. जो जिथं ते तिथं आपण 100%. जे विषय जे बोलतील ते पूर्ण दिशा आपल्यासाठी.
ओके, तुम्हाला काय वाटतं?
कोण ठीक आहे का? हा, ठीक आहे, ओके. आपल्याबरोबर या ठिकाणी एक व्यावसायिक आहेत, त्यांचा पानाचा व्यवसाय, चॉकलेट गोळ्यांचा व्यवसाय आहे. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
राजू.
काय वाटतं तुम्हाला, तुमच्या प्रभागामध्ये निवडणूक होते पुणे महानगरपालिकेची, कोण निवडून येईल तुम्हाला वाटतं?
बिरजू दगडे शेठ.
अच्छा, का बरं? चांगलं आहे?
चांगला चांगला होतो.
चांगलं आहे.
हा, माणूस चांगले आहे.
अच्छा, काम केलं त्यांनी?
हा, काम केले आमच्या.
त्यांच्या निशाणी कुठली आहे? मतदान चिन्ह कुठलं आहे?
चिन्ह आहे आता पंजा.
हाताचा पंजा.
पंजा.
त्यामुळे निवडून येणार.
हा.
अच्छा, तुमचं नाव काय?
राजू.
अच्छा राजू दादा, धन्यवाद, thank you very much. आपल्याबरोबर या ठिकाणी मावशी आहेत. मावशी नमस्कार. पुणे महानगरपालिकेची निवडणूक होती आहे, वेगवेगळ्या पक्षांनी मोठी ताकद लावलेली आहे. तुमच्या प्रभागामध्ये तुम्हाला काम करणारा उमेदवार जो तुम्ही निवडून देणार आहे, तुम्हाला कोण वाटतं की या प्रभागामध्ये 41 मध्ये निवडून येईल?
इजूभाऊ.
का बरं ते त्यांनी तुम्हाला काय मदत वगैरे किंवा तुमच्या इथं काय कामं केलीत का?
केलेत की काम.
काय केलं?
रस्त्याची त्याची कामं केलेत.
अच्छा, पिण्याचं पाणी दिलंय?
हा, पिण्याचे पण पाणी दिले.
आणि त्यांच्या बाबतीत अजून काय बोलायचं का तुम्हाला?
काय नाही बोला, चांगलं आहे मुलगा.
मुलगा चांगला आहे, निवडून येणार?
येणार निवडून.
त्यांची खूण कुठली आहे?
हाताचा पंजा.
अच्छा, येणार तर फक्त ओके, धन्यवाद.
हाताचा पंजा.
आपल्याबरोबर या ठिकाणी काही मतदार भगिनी आहेत. नमस्कार, तुमचं नाव काय?
हा, माझं नाव आशा सुरेश पवार.
अच्छा, पुणे महानगरपालिकेची निवडणूक होती, काय वाटतं तुम्हाला, तुमच्या प्रभागामध्ये कोण निवडून येईल?
आम्ही तर म्हणतो की विजय भाऊ खूप छान आहेत आणि विजय बाळासाहेब दगडे.
कोण विजय भाऊ? आडनाव काय? अच्छा, हा.
हा, ते खूप छान आहेत आणि सर्वांचं काम करतात.
हा.
कधी फोन केला की ते येतात आणि काम करतात.
अच्छा.
आम्हाला एवढं निवडून नव्हते आले तरी आम्हाला त्यांनी पाणी पुरवलं. आता घराघरामध्ये नळ आलेत.
हा.
एवढं भाऊंनी खूप केलंय आमच्यासाठी. आम्ही विजय भाऊंलाच मत देणार आहे.
अच्छा, तुमच्या प्रभागामध्ये अंतर्गत रस्ते असतील, तुम्हाला पाणी त्यांनी दिलं, दुष्काळामध्ये किती पाणी पुरवलं त्यांनी?
दुष्काळामध्ये टँकर पुरवले, भरपूर काय मदत केलेली आहे आणि करोना काळामध्ये पण त्यांनी आम्हाला भरपूर काय दिलेलं आहे, राशन पुरवलेलं आहे.
हा.
तर आम्ही विजय भाऊंलाच मत देणार आहे. विजय भाऊ बाळासाहेब दगड्यांनाच मत देणार आहे.
त्यांची खूण कुठली आहे?
त्यांची खूण पंजा आहे, हाताचा पंजा.
अच्छा, त्यामुळे तुम्हाला वाटतं विजय दगडे निवडून येणार?
हो, विजय दगडे खूप छान आहेत आणि ते सर्वांचेच काम केलेलं आहे आणि सर्वांसाठी चांगले आहेत ते.
अच्छा, निवडून येणार?
निवडून येणार 100%.
ओके, धन्यवाद, thank you.